ए पकड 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 पकड, मार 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 मार. ए तो बघ, तो बघ, अरे तो बघ, तुझ्या मागेच आहे. अरे अरे, मार ना मार ना. शट यार, आज काही करून चिकन डिनर झाला पाहिजे. ए बघ बघ बघ, आला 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 आला. Shoot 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 shoot, yes.
Namu, ए नमू, हा ड्रेस कसा दिसतोय ग?
हा. मस्त.
नमू, ही येल्लो सँडल कशी दिसतेय ग?
भारी.
बघ तरी, घातलीये का मी?
काय भारी दिसतेस, एक नंबर.
आणि हे काय, मूवीला नाही जायचं? आजी सुद्धा येतील इतक्यात, आवर ना पटकन, चल.
अरे यार, रविवारची काय आवरावर करायची? मी अशी जाणार आहे मूवीला. याच टी शर्ट वरती जीन्स घालेन, इतका चेंज करेन.
आणि हे काय, प्राची नाही येते मूवीला?
तिच्या कॅलेंडर मध्ये रविवार आहे. बोरिंग.
प्राची, अगं ए नमू, हिला काय झालं ग?
तिसरा महिना संपत आला.
तिसरा महिना?
ए वेडे, तिसरा महिना संपत आला, ती रविवारी पण काम करते.
असं म्हण ना मग. मी विचार करतेय बॉयफ्रेंड शिवाय कसं ना.
माझ्या ऍसिडिटीवर जोक केलात ना?
अगं तसं नाही, तू दर संडेला कामावर जात राहिलीस ना तर हा जोक जोक राहणार नाही. तू खरं सिरियस आजारी पडशील. तू चल आमच्या बरोबर मूवीला, आजचा रविवार मस्त एन्जॉय कर.
हां.
नो वे, तुम्ही मूवीला जा आणि घरी आल्यावरती मला स्टोरी सांगा.
ए नाही प्राची, तू येणारच मूवीला. आजू सुद्धा येतील इतक्यात. हवं तर आपण परागला सुद्धा बोलूयात.
येस, मी परागला कॉल करते.
हा.
ए शट अप, परागचा काय संबंध?
तिला विचार, ती बोलली.
काय संबंध? ऑफिसवरून लेट झाल्यावरती कोण येतं?
पराग.
काळजी कोण करतं?
पराग.
नो,
शॉपिंगला कोण नेतं?
पराग.
गप बसा ग, तो नुसताच फ्रेंड आहे.
कोण?
पराग.
पराग, प्राची मूवी प्लॅन करते.
नमू, नमू फोन ठेव.
अरे सुदेश आणि आजी तर येणारच आहे.
नमू यार, फोन ठेव.
प्राची विचारते, तू पण येणारस का?
नमू फोन ठेव. नमू फोन.
हा हा, ये ये ये.
साई.
Okay okay, done.
Namu, Namu,
Prachi अशीच येणारच मूवीला?
तुम्हाला कळत नाहीये काय यार. I need money, I must work. I am sorry, पण परागला कॉल करून सांगा मी येत नाहीये मूवीला.
पासवर्ड नाही माहित मला.
नमू कॉल कर प्लीज.
मी कॉल करणार नाही.
तू येणारच मूवीला?
अगं दर 8 दिवसांनी तुला ऍसिडिटी होते. कामाच्या नावाखाली रोज तू बाहेरचं खातेस. रात्री 2-2 वाजेपर्यंत काम चालतं तुझं. तुला कळतंय का तू काय करतेस ते?
तुम्हाला कळत नाहीये मी कोणत्या परिस्थितीतून जाते ना, हे माझं मला माहिती. पैसा म्हणजेच आनंद, हेच शिकले मी या जगातून. लहानपणी बाबा वारले, आईने खूप कष्टाने वाढवले हो आम्हाला. माझं शिक्षण, माझ्या भावाचं शिक्षण. पैसा नसला ना या जगात जगणं खूप कठीण असतं. पण आता बास, गरीब म्हणून नाही मरणार आहे मी. खूप कष्ट करेन आणि खूप पैसा कमवेन. आता हेच माझं एम आहे आणि त्यापासून कोणीच रोखू शकत नाही मला.
अगं प्राची.
मला कोणाचंच ऐकायचं नाही. तुमचे हे मूवीज, बर्थडे पार्टीज, आउटिंग्स या सगळ्यापेक्षा मला पैसा महत्वाचा वाटतो. अगदी परागपेक्षाही माझ्यासाठी पैसा महत्वाचा आहे.
बर,
पराग, अरे मला तसं नव्हतं म्हणायचं.
ठीक आहे. पण मी जर तुला म्हणालो की या जगातील सर्व पैसा खोटा आहे, एक मोठं स्कॅम आहे, एक व्यसन आहे, तर तू काय म्हणशील?
तू वेडा आहेस असं म्हणेन आणि तुझ्या बाईकवरती पण परत कधीच बसणार.
आणि मी हे प्रूव्ह करून दाखवलं तर?
माझ्याकडे फक्त 15 मिनिटं आहेत.
आपल्याकडे वेळच वेळ आहे.
ठीक आहे मॅडम, बसा.
ओके.
माझ्याकडे एक आयडिया आहे.
बॉईज, तुम्ही म्हणजे बँकिंग सिस्टीम. गर्ल्स, तुम्ही म्हणजे बार्टर सिस्टीम, वस्तू विनिमय. तुमच्याकडे हा कागद आहे, यापासून विमान बनवा, होड्या बनवा, घर बनवा, हवं ते वस्तू बनवा.
मग आमच्याकडे काय असणार?
तुमच्याकडे ही रिकामी बॅग.
अरे पण या रिकाम्या बॅगेचं करायचं काय?
काहीही करा, पण अट एकच आहे, ही बॅग विकायची नाही. लागा कामाला.
बस.
चल होड्या बनवूयात.
ए थांब, ये इकडे चल.
इकडे
ये ये ये. अरे निघ पटकन, चल.
का
जा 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 जा.
ए, जा.
ए, आम्ही काय इकडे यायचं?
आम्ही का जायचं?
ही आमची बँक आहे, ही आमची बँक आहे.
बँक झाली आमची आता.
असं कसं? हे आमचं घर आहे.
आता
नाही, आता ही आमची बँक
ए
बघा तरी तुमचं.
आहे.
नाही नाही नाही
आम्ही कुठे बसणार?
नाही नाही, आमची बँक आहे आता ही.
नाही, आम्हाला नको सांगू.
नाही नाही.
त्याला विचारा ते.
थांबा थांबा थांबा, आपण एक काम करूयात. गर्ल्स तुम्ही माझी जागा घ्या आणि बॉईज मी बँकेत जॉईन होऊ शकते. काय रे परा, चालेल ना?
हो, चालेल.
ठीक आहे, डन.
तर मित्रांनो, या जगात श्रीमंत कोण आहे?
आम्ही, कारण आम्ही होड्या बनवले, विमानं बनवली, घरं सुद्धा बनवली. मी आणि नमुनी भरपूर वस्तू बनवल्यात. आम्हाला पाहिजे तर सर्व वस्तू आमच्याकडे आहेत, म्हणून आम्ही श्रीमंत, सुखी, समाधानी आणि आनंदी.
हे पैसा पैसा पैशांची किमया.
पैसा पैसा पैशांची किमया.
हे ए बँकिंग सिस्टीम
हो थांब. पण आपण पण काहीतरी बनवूया यार.
म्हणजे आपल्याला त्यांच्याकडून कागद आणायला हवेत.
चला.
चला.
पण थांब, त्यांना कागदाच्या बदल्यात आपण देणार काय?
हा, पैसा, आपण कागदाचा पैसा बनवायचा. कसा तो मी सांगते. जा आणि एकच कागद घेऊन ये.
ए, आम्हाला एक कागद द्या ना प्लीज.
ए नाही देणार,
ए नाही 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 नाही,
ए
जा.
जा जा.
द्या ना यार प्लीज.
नाही नाही.
नाही देणार, जा.
ए पराग सांग ना.
हे तुम्ही ठरवा.
ए द्या ना यार प्लीज.
ठीक.
एक मिनिट, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देणार?
हा, काही दिवसांनी तुमचा कागद तुम्हाला परत देऊ.
ओके.
तर अशा प्रकारे या जगात कागदापासून एक नवीन वस्तू निर्माण झाली. प प पैसा, प प पैसा.
पैसा घ्या, पैसा घ्या, जगात भारी पैसा, अनोखी वस्तू पैसा.
पैसा म्हणजे किंमत,
पैसा म्हणजे भाव, पैसा म्हणजे मूल्य.
पैसा म्हणजे मूल्य.
पैसा म्हणजे अमूल्य.
हे
पैसा, पैसा, पैशांची किमया.
पैसा पैसा पैशांची किमया.
आम्हाला घर हवं,
आम्हाला विमान हवं, आम्हाला सगळंच हवं.
सगळंच हवं.
पण त्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देणार?
पैसा.
पैसा. हा कागद आहे आम्ही तुम्हाला दिलेला.
हा पैसा आहे, ही किंमत आहे तुम्ही बनवलेल्या वस्तूंची.
तुम्ही बनवलेल्या वस्तूंची,
पैसा, वस्तू, किंमत म्हणजे
म्हणजे हे पैसे जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही कोणतीही वस्तू विकत घेऊ शकता.
जसं की तुमची होडी, तुमचं घर, तुमचं विमान.
5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, तर आम्ही तुम्हाला 20 रुपये देऊ.
तुम्ही जर विमान विकलात तर
आणि चार होड्या घेणार आम्ही.
पैसा पैसा पैशांची किमया.
करेक्ट, आयडिया छान आहे, पण ही बँकिंग सिस्टीम महालबाड, महाडॅम्बिश, महा महा मा जोरडी आहे.
हा, आहे की नाही वस्तू छान? आम्ही तुम्हाला भरपूर पैसे देऊ, त्यातून तुम्ही भरपूर वस्तू खरेदी करू शकाल. हे घ्या 100 रुपये.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्या बदल्यात आम्ही तुम्हाला काय देऊ?
अगं वेडे, विमान, घर, होडी.
हा.
नाही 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 नाही, पैशांची सर. पैशाची किंमत दुसऱ्या कशानेच होऊ शकत नाही. पैसा फक्त पैसा जाणतो, म्हणूनच तुम्ही वर्षभरात फक्त 5 रुपये जादा द्यायचे. हे
पैसा पैसा पैशांची किमया.
आहे.
महालबाड, महाडॅम्बिश, महा नको.
आता तुम्ही किती वस्तू खरेदी करू शकता, अगदी तुमच्याकडे पैसे नसले तरी. वर्षभर भरपूर वस्तू खरेदी करा आणि खरा भरपूर आनंद मिळवा. Terms and condition apply.
झालं आणि आम्ही बिंदास खरेदी करू लागलो.
आणि वस्तू बनवायचा कारखानाच बनलो.
जास्त वस्तू, जास्त पैसा, जास्त आनंद.
हा, पण वर्ष संपून गेलं आणि आमच्याकडे जादाचे 5-5 रुपये द्यायला जास्तीचे 10 रुपयेच नाहीत आणि आम्ही पैशांसाठी भांडू लागलो.
हे
हे पैसा
पैसा, पैसा, पैशांची किमया.
हिशोब काही लागे ना आणि भांडण काही संपे ना. बघा.
आमच्याकडे पैसे नाही तो आमच्याकडच्या वस्तू घ्या.
आमच्याकडे पैसे नाही तो आमच्याकडच्या वस्तू घ्या.
नाही, पैसा फक्त पैसा जाणतो.
ए मग आम्ही पण बनवणार पैसे.
हा,
नाही, जमणार नाही. पैसा बनवण्याचा अधिकार फक्त बँकेकडेच आहे.
महालबाड.
पण मग जास्तीचा पैसा येणार कसा?
तुम्ही एक काम करा, आमच्याकडून पैसे कर्जाऊ घ्या, आम्ही तुम्हाला अजून 100 रुपये देऊ, म्हणजे तुम्ही अजून खरेदी आणि विक्री करू शकता आणि पैसे कमवू शकता. Terms and condition apply.
म्हणजे आम्ही अजून गावात जाणार काय?
हे
पैसा, पैसा, पैशांची किमया.
पैसा पैशांची किमया. एक सांगा, तुमच्याकडे हे पैसे आले कसे?
ते
सांग जा.
सांगता ते कसं आहे ना, ते मला पण नाही माहित. प्राची, तू सांग.
ते काय ना, आमच्याकडे बॅग आहे.
जेवढं सोनं या बॅगेत आहे तेवढा पैसा आम्ही निर्माण करू शकतो.
तुमच्याकडे किती सोने आम्हाला दाखवा.
ते कोणी बघू शकत नाही.
आम्हाला सोनं पाहू द्या.
म्हणजे
असं कसं? नाही नाही नाही.
नाही, आम्हाला सोनं पाहू द्या.
ए, थांबा, सोडा ही बॅग. हो तिकडं, हो तिकडं. मूवीला जाण्यासाठी एकत्र आलात ना, का भांडण करण्यासाठी? ही बॅग रिकामी आहे.
काय?
हो,
हे सगळं विचित्र आहे. ही शुद्ध फसवणूक आहे.
मी तुला म्हटलं होतं की जगातील सर्वात वाईट व्यसन पैसा आहे. पैसा एक स्कॅम आहे. जगातील सर्व पैसा खोटा आहे.
आणि आम्ही त्या खोट्या पैशांच्या मागे लागलो.
खरंच का रे? पैसा इतका खोटा आहे?
मित्रा, इंटरनेटवर जाऊन चेक कर. पैशाचे ना बरंच खरं समजतील. जमीन एकाचं, सोनं दुसऱ्याचं, खाण एकाची आणि पैसे छापतोय तिसराच.
डिझेल एका देशाचं, ऑइल कंपनी दुसऱ्या देशाची आणि पैसा छापतो भलताच देश. पैसा छापणारे तुम्हाला कधीही पुरेसा पैसा देणार नाहीत. चुकून तुमच्याकडे जास्तीचा पैसा झाला तर ते तुमचे अकाउंट बंद करतील, तुमचा पैसा नष्ट करून टाकतील, तुमचा पैसा स्वतःच्या वापरासाठी ठेवतील.
म्हणजे त्या जादाच्या 5 रुपयांसाठी आम्ही आयुष्यभर धडपडणार.
एकमेकांशी भांडणार, निराश होणार, दुःखी होणार.
आजारी पडणार, पैसा पैसा करत मरून जाणार.
बरोबर. त्यामुळे गरजेपुरता पैसा नक्की कमव, हुशार बन. आयुष्य हे एकदाच मिळते, त्यामुळे ते आनंदाने जग. कारण प प पैशाचा खेळ सारा खोट्याचा.
पैसा. खेळ सारा खोट्याचा.